Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुक्यातील दहिवली गावात झालेल्या घरफोडीचा तपास केवळ काही तासात करून आरोपीला गजाआड करण्याची धडाकेबाज कामगिरी कर्जत पोलिसांनी केली आहे. कर्जत पोलिसांच्या या कामगिरीचे आता सर्वत्र कौतुक होत आहे. दिनांक 8 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान दहिवली सोनार आळी येथे राहणारे शानू ओंकार सावंत यांच्या घरातील कपाट फोडून चोरट्याने सोन्याची गंठन, अंगठी, नथ असा एकूण 1 लाख रुपये 28,830 रुपये किमतीचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी तातडीने कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कर्जत पोलिसांनी देखील मोठ्या शिताफीनं गुन्ह्याची चौकशी करून काही तासातच दहिवलीतीलच आरोपी कल्पेश मारुती वारगावकर याला ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. धक्कादायक म्हणजे आरोपीचे लहानपणापासून सावंत कुटुंबाशी घरगुती संबंध होते. मित्र तसेच सुतारकाम करणारा असल्याने तो वारंवार त्यांच्या घरी येत असे. घटनेच्या दिवशीही कपाट दुरुस्त करण्याच्या बहाण्याने तो घरी गेला होता. मात्र कामाच्या नावाखाली त्याने कपाटातील सोन्याचे दागिने लंपास केले. दरम्यान या संपूर्ण कारवाईत कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर भोईर यांनी विशेष मेहनत घेतली. काही तासातच आरोपीला गजाआड केल्यामुळे गावात समाधान व्यक्त होत आहे.